गरमागरम कांदा भजी आणि मिरची सोबत चटणी, दोन चटण्या आहेत. या काका, कुठे चालले हो? आंबेतला जाव, आंबेतला जाव.
हा हो
तुम्ही कुठल्या वाडीवरचे?
हा पाटीलवाडीवर आम्ही घेऊन चालले ना आता, पैसे तुम्हाला तुमच्या हातात दिले.
सांगून जाणार लय असते हो.
फायनली गावचा नजारा. आणि हे कुठे जात आहेत? ए कुर्लू, या ह्या दृश्यासाठी आतुरलेलो असतो. आणि खलाटी या साईडला बघा.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, वाजलेले आहेत साडेसहा, एक साडेसहा नाही सात वाजले, आपले अर्धा तास आणखी लेट झाला आहे. तर आता मी चाललेलो आहे माझ्या कोकणातल्या गावी. जाण्याचं कारण आई मला फोन केला होता, म्हटली शेतीची कामं सुरू झाली आता, म्हणजे खास करून फोड वगैरे, आणि आता लावणी पण सुरू होईल. फोड बीर लगेच लावणी सुरू होते, कारण पाऊस सध्या गावाला चांगला पडतो आहे. भले शहरात तिकडे पडत नाही, पण गावी एकदम रेग्युलर आहे, त्याच्यामुळे कामं उरकून घेतात. तर मग मी चाललो आहे गावी, आणि ह्यावेळेस मी चाललो आहे बाईकवरूनच, एकटंच चाललो आहे. ह्यावेळेस कोण नाही माझ्यासोबत पण, आणि ही गाडी गावीच ठेवणार तुम्हाला बोललो होतो, तर तिकडे आपल्याला बरं पडेल. सो चला आता निघते, सकाळची वेळ, मस्त फ्रेश झालं, सगळं पॅकअप केलं आहे सामान वगैरे, आणि चला जाऊया गावाकडे. इकडे आले वर्ष सोडायला, सामान पॅक केलं आहे, मुलं झोपलेले आहेत. आणि इकडे बघा एवढं सामान झालं आहे. टाटा, भेटू लवकर.
आलेलो आहे पेट्रोल पंपवरती आणि पाचशेचा भरूया पेट्रोल. पुढे लागला तर आपण भरू, मानगावला वगैरे जरा फुल करून जाऊ. चला पेट्रोल भरलं आहे आणि आता मुंबई गोवा हायवे पकडूया आपण.
मी तसा आणखीन एक तास लवकर निघायचा प्लॅन करूनच झोपलो होतो, परंतु थोडासा उशीर झाला, कारण आदल्या दिवशी मी अलिबागला जाऊन आलो होतो. तर हा गावचा रस्ता, एरवी आम्हाला पनवेलवरून गावाला जाताना जास्त ट्रॅफिक लागत नाही, कारण पनवेलवरून नंतर आपला डायरेक्ट गावचा रस्ता लागतो. तर पेण शहर अगदी पाऊण अर्धा तासामध्ये पोहोचतो आपण. तर या साईडला बघताना कोकण रेल्वे डाव्या साईडने जाते आणि हा गावचा रस्ता तुम्ही बघाल तर पेणमध्ये काही ठिकाणी आहे ना आपला हा नॅशनल हायवे आहे, परंतु तिथे पेवर ब्लॉक्स आहेत आणि या छोट्याशा रस्त्यावरून पण आपण असा कुठेतरी होडीतून प्रवास करतो असं फील येत होता. इकडे थोड्याशा काही गाड्या छोट्या रस्त्याला पण ओव्हरटेकिंग करत होत्या, परंतु गाडीचा स्पीड तुमचा लिमिटमध्ये असेल तर तुम्ही बऱ्याच सारी गोष्टी गाडी तुमची कंट्रोल करू शकता. तर इकडे बघाल ना तर तुम्ही मस्त हिरवागार परिसर झालेला आहे, गावाला जशी ओढ आहे. जवळजवळ सव्वा तासामध्ये मी पोचलेलो आहे वाकणला. वाकणला म्हटलं नाश्ता करायला थांबायचं नाही, कारण दरवेळेस थांबतो. यावेळेस म्हटलं नाही तर वाकणच्या ब्रिजवरची अवस्था बघा, इकडे गाई गुरं पण असतात. आणि ह्या आता ब्रिजवरून क्रॉस करून आपण पुढे गेल्यानंतर अशी एक खिंड लागते, या खिंडीतून प्रवास करताना पण छान वाटतं. मध्ये ह्या एका साईडला खिंडीमध्ये सिंगल रोडचं काम झालेलं आहे, सिंगल रोडचं बाकी आहे. हेवी गाड्या असतात आणि त्या गाड्या क्रॉस करताना सुद्धा आपल्याला सांभाळून जावं लागतं. इकडे आत्ता एस टी बघा, एस टीच्या पाठून मी चाललेलो आहे. मध्ये मध्ये काही ओव्हरटेकिंगसुद्धा होते, परंतु ठीक आहे, बाजूच्या गाड्या बघून आपण या गोष्टी करायला पाहिजे. यावेळेस मी एकटाच प्रवास करतोय. तर मंडळी आता आपण पोचलेलो आहोत कोलाडमध्ये. कोलाडचा हा कोकण रेल्वेचा ब्रिज आहे, त्या ब्रिज करून आपण प्रवास करू. तर पुढे तुम्हाला इथे ट्रॅफिक पोलीस हमखास भेटतील, तर त्यावेळेस तुम्ही हेल्मेट वगैरे प्रॉपरली गाडीचे पेपर गाडीत ठेवा. आणि आत्ता पोचते कोलाडला. तर कोलाडच्या इकडे हा जो आंबेवाडी नाका आहे इथे खूप रस्ता खराब झालेला, अक्षरशः खडी टाकलेली आणि खडी बाहेर पडलेली. तर यावेळेस कॉन्क्रिटीकरण झालं आहे, परंतु ते पाण्यात पुन्हा बाहेर निघतंय. थोडक्यात डागडुगी केलेली आहे. कोलाड सोडल्यानंतर रस्ता थोडा चांगला लागतो, कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे दोन्ही साईडला, त्यामुळे गाडीचं स्पीड जरा वाढवला मी आणि अंतर कापलं. पुढे जाऊन आपल्याला आता इंदापूर शहर लागणार आहे. तर या साईडला बघा इंदापूर सिटी म्हणजे शहर, बाजारपेठ आहे, त्याची एंट्री खऱ्या अर्थाने इथे होते. पण इंदापूरमध्ये सुद्धा छोटा रस्ता आहे, इकडे सुद्धा याला बायपास दिला पाहिजे, कारण इथे ट्रॅफिक खूप होते कधी कधी. तर इंदापूरचं मार्केट आहे, तिथे बाजारपेठेसाठी आजूबाजूच्या गावातली माणसं येतात. म्हटलं नाश्ता करूया इकडे.
नाश्ता करायला थांबलो इकडे आणि नाश्त्यामध्ये घेते कांदा भजी प्लेट, गरमागरम कांदा भजी आणि मिरची सोबत चटणी, दोन चटणी आहेत. या नाश्ता करायला, सकाळचा नाश्ता, चहा होणार आहे.
काय देऊ? एक चहा दोन.
चला नाश्ता झालेला आहे, आपण चाललेलो आहोत इंदापूरवरून पुढे.
चला आता आपण पुढच्या प्रवासाला लागूया. मेन चांगली गोष्ट होती की आज पाऊस नव्हता. मला दोन दिवस निघायच्या अगोदर खूप टेन्शन होतं की पाऊस लागेल काय करू. तर रस्त्याला जाताना पूर्ण वातावरण पावसासारखं होतं, पण पाऊस जरा पण लागत नव्हता. आजूबाजूचा परिसर हिरवळ, म्हटलं गावाला पण असंच वातावरण झालेलं असेल. मध्ये मध्ये डांबरी रस्ता, मध्येच कॉन्क्रीट रस्ता असा होता. आत्ता आपण पोचतोय माणगाव शहरामध्ये. माणगावच्या अगोदरचा हा रस्ता थोडासा छोटा अरुंद आहे, याला आपण बायपास करणार आहे, परंतु ते काम रखडलेलं आहे. माणगावमध्ये आजकाल ट्रॅफिक खूप होते, कारण तिन्ही चारही साईडने असे फाटे आहेत तिथे, तर त्याच्यामुळे तिथे खूप साऱ्या गाड्यांची ट्रॅफिक होते. आणि त्यातले त्यात सिंगल रोड असल्यामुळे त्याच्यावरूनच ये जा करणाऱ्या गाड्या असतात. आणि मध्येच पेट्रोल पंप पण एक लागतो, तिथे क्रॉसिंग असते अशी.
हा जाम लागला इथे थोडा.
आणि आता ट्रॅफिक लागले बघा, म्हणजे हळूहळू जावं लागणार. मला इकडे दहा पंधरा मिनटं याच्यामध्येच गेली, पण साईडने साईडने रस्ता काढत काढत मी पुढे पुढे गेलो. आणि माणगावमध्ये जवळजवळ एक मला पंधरा वीस मिनटं जास्तच गेली. माणगाव सोडल्यानंतर सुसाट रस्ता लागतो. तर मी यावेळेस जाणार आहे टोळ मार्गे. आमचा हा खरा एस टीचा जुना रस्ता, ज्या रस्त्याने आमची एस टी जाते.
चौनेरीला जाम आहे. एस टी मध्ये जायचं होतं.
वीर रेल्वे स्टेशनच्या इथेच बाजूला हा नजारा बघा. इकडे पूर्ण आदिवासी पाड्यातली घरं आहेत.
टोळ फाट्यावरून मी राईट घेतल्यावरती आता मुंबई गोवा हायवे सोडलाय आणि माझ्या गावाकडचा रस्ता.
त्या साईडला बघताय टोळ बुद्रुकवरून जर रस्ता जातो ना सरळ अगदी आमच्या मंडणगडकडे, आंबेतकडे, तर त्या रस्त्यावरती थांबलेलो आहे. आणि हा रस्ता सगळ्यात आवडीचा रस्ता, म्हणजे इथे गाड्या खूप कमी असतात पहिली गोष्ट तर. पावसाळ्यात पूर्ण हिरवळ असते आणि वळणावळणाचे रस्ते आहेत, खूप मजा येते आणि पक्ष्यांचा वगैरे आवाज येतो. इथे जरा थांबलो मी, फोटो वगैरे काढले आणि गोप्रोची बॅटरी उतरले ते चेंज केले. गाडीचे सामान तर व्यवस्थित आहे, पण बघताय ना नजारे बघण्यासारखे असतात. सो चला, हे बघा पूर्ण हिरवळ झाले, किती मस्त वाटतं ना. तर पुढे तुम्हाला नजारे दाखवतो, अगदी आंबेतच्या पुलापर्यंत पूर्ण हिरवळ आणि छान छान गावं पण लागतात तिकडे. चलो प्रवास स्टार्ट करूया पुढचा आता राहिलेला काही किलोमीटर. सापे गाव आहे, सापे कालिका माता मंदिर आहे इकडे.
माझ्या हा आवडीचा रस्ता का की हा रस्ता खूप सुंदर बनवलेला आहे. नागमोडी वळणं तर आहेत, परंतु या रस्त्याला खूप सारी हिरवीगार झाडी आहे आणि पावसाळ्यात त्या रस्त्यावरती खूप भारी वाटतं. गावं लागतात छोटी छोटी आणि इकडे सगळे आपले सबस्क्राईब मंडळी आहेत पहिली गोष्ट तर. आणि या रस्त्याला गाड्यांची तशी वर्दळ खूपच कमी असते. बरेच जण गोरेगाव मार्गे रूट प्रिफर करतात. हा थोडासा लाँग रूट होतो, एक दोन किलोमीटर, परंतु या रस्त्याला तुम्हाला सावित्री नदीचं छानपैकी रूप बघायला मिळतं. इकडे बघाल ना तर तुम्ही काही पंधरा वीस दिवसामध्येच ही सगळी हिरवळ झालेली आहे.
आता या ठिकाणी दाभोळ गाव लागलंय. दाभोळ गावामध्ये पण खूप सारे सबस्क्राईब मंडळी आहेत आपले आणि प्रेमाने व्हिडिओ बघत असतात. हे दाभोळ गाव, हे खाली शेत आहेत पूर्ण. इथले एक गोरिवले काका एक आपले सबस्क्रायबर आहेत, ते मला बोलले की पावसाळ्यात नक्की आमच्या गावी ये, छान शेतीचे व्हिडिओ करू आपण. एस टीमध्ये अशीच ओळख झालेली. काकांचा संपर्क झाला ना जर, तर मी नक्की आहे ना इकडे येणार आहे पावसाळ्यात. नजारा किती मस्त वाटतं ना. चलो, हा टर्न आहे इथला या रोडवरचा, तो थोडासा सांभाळून जावा इथून, एवढा काही रिस्की टर्न नाही. गोरेगाव मार्गे येताना पण तिकडे ना जो एक दोन टर्न आहेत ना ते जरा रिस्की आहेत गोरेगाववरून येताना. मी घरात ना सव्वा सातला निघालो आहे, साडेसात वाजता निघालो, म्हणजे गाडी सोडली. पनवेलला असताना मला वाटतं काहीतरी हां साडेसात पावणे आठ वाजलेले आणि आत्ता पावणे अकरा वाजले, तर बऱ्यापैकी मला वाटतं चांगला आपण नंतर पार केलं आहे.
हा इथे वॉटरफॉल सुरू झाला आहे, कमी आहे पण. हा, उन्हाळ्यामध्ये तुम्हाला सांगतो ना, ही झाडं इकडची पूर्ण पानझडती झालेली असते, पानझडती झालेली असते पूर्ण या झाडांवरती. पण या टायमाला बघा ना, सगळ्या झाडांनी ना नवीन नवीन आपली वस्त्र परिधान केली जसे काय, आणि मस्त साथ चढला त्यांच्यावर. काका कुठे चालले हो?
आंबे.
आंबेतला जाव, आंबेतला जाव.
हां हो.
तुम्ही कुठल्या वाडीवरचे?
हां, पाटीलवाडीवरची.
पाठी दाखवा, टी शर्ट दाखवा, टी शर्ट.
काय?
हा एक नंबर.
<laughs>
कुठल्या गावातले?
पाटील कोंडावरची.
पाटील कोणावरचे? दाभड गाव लागतं ना तुमचं पण?
हां हो, पाच वाडे आमच्या आहेत.
दाभड गाव लागतं ना मग? हा ना, रिंगीचा कोंड वगैरे सगळे.
हो हो हो.
लावणी झाली?
नाही, अजून सुरुवात नाही झाली.
फोड झाली का? फोड फोड सुरू झाली ना?
फोर फोर झाली. हो हो
फोड झाली की बेर मग टेकवणार.
हो हो.
अजून आवणं झाली असतील ना?
नाही, आवना नाही ना झाली.
हा.
त्या काकांना म्हटलं चला तुम्हाला मी आंब्यातला सोडतो, ते म्हटले नाही मी जाईन, कारण गावची माणसं असतात ना त्यांना चालायला खूप आवडतं, त्यांना गाडी घोडा नको आहे. आता त्यांचं वय झालं आहे पण ते यायला तयार नव्हते. सो चला आता पुढचं अंतर आपण क्रॉस करूया.
गोरेगाव मार्गाला असतो तर इथे आपल्याला फाट्याला पण मिळाला असतो. इथून हा रस्ता गोरेगावला जातो आणि पुढे जाऊन मग लोणेरे. तर हा आमचा फाटा इथून दुसरा एक लागतो जो सरळ आंबेडच्या पुलाजवळ जातो. आंजरले मुंबईकडे. अरे ह्या बकऱ्यांना काही जागा नाही काय? ए साल्यांना कुठे फिरता हो? जागा नाही तुम्हाला.
आता आपल्याला लागलेला आहे तो म्हणजे आंबेतचा पूल. आंबेतचा पूल हा ऐतिहासिक आहे आमच्यासाठी, कारण की ह्याचं काम बरेच वर्ष मागे बाकी होतं आणि मध्ये कानावरती आलेलं की पुन्हा एकदा डागडुगीसाठी बंद होणार आहे, पण ते देवाची कृपा पुन्हा असं काय नको व्हायला. खरं तर इथे नवीनच ब्रिज झाला पाहिजे. याची डागडुगीसाठी गेली बरेच काही दिवस लोकांनी वाट बघितली आणि इकडे फेरीबोट पण चालत होत्या. तर हा ब्रिज जो रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना जोडतो.
आंबेतरून पुढे निघालो ना की जो हा रस्ता लागतो, या रस्त्याला पूर्ण खड्डे होते पूर्वी. आता इकडे डांबरचे पॅचेस मारलेले आहेत, त्याच्यामुळे खड्डे तेवढे जाणवत नाहीत. थोडंसं काम केलंय, कुठे कुठे खड्डे ते डांबर टाकले ते निघाले. पण
चिंचाळीच्या इथे मागे आम्ही विमानात जेव्हा बाईकवरून प्रवास केला तेव्हा बघितलं होतं इकडे रस्त्याला पूर्ण धूळ होती. तर ह्यावेळेस आता तो सिंगल रूट झाला आहे, पण डांबर नुकतीच टाकलेली आहे. इकडे दरडी कोसळायचे चान्सेस खूप आहेत आणि कोसळत आहेत पण. चिंचाळीचा हा नवीन रस्ता क्रॉस केल्यानंतर पुढे आपल्याला शेनाळीकडे गेल्यानंतर चांगला पक्का रस्ता लागतो आणि या साईडला पाऊस पडायला सुरुवात झालेली.
काय मंडणगडमध्ये धुका आहे बघा, पूर्ण हे डोंगर पूर्ण दिसेल असं झालंय. पूर्ण मंडणगड शहर धुक्यामध्ये आलंय बघा, पूर्ण वरती धुकं दिसतंय बघा.
खड्डा. आता पाऊस पडून गेला, जस्ट पडून गेला पाऊस. इकडे बाजारपेठ आहे आणि समोर बघा मंडणगडचा किल्ला पूर्ण धुक्यात गेलाय. या साईडला पूर्ण बाजारपेठ फुलले. इकडे पाऊस पडून गेलाय, मला काय पाऊस नाही भेटला. बाजारपेठ आता इकडे दरडी कोसळल्या आहेत ते बघा, पण रस्ता क्लिअर केलाय. आणि समोर धुकं बघा, रस्ता क्लिअर करायचं काम सुरूच आहे. या अशा रस्त्यावरून स्कूटी लगेच स्लिप होणार. मी या रस्त्याने येणार नव्हतो, म्हटलं चला तुम्हाला एक अपडेट पण मिळेल त्या निमित्ताने. मंडणगड किल्ला दिसतच नाही, वरती किल्ला इकडे. येऊन गेला वारा, येऊन आला वारा, तुफान जाऊ वारा, येऊन पाऊस थोडा. हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे. नितळ निळाई आकाशाची अन क्षितिजांची लाली, ला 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 ला.
मंडणगडवरून आमचं गाव एक तीस किलोमीटर आहे आणि मध्ये सगळं अंतर हे नागमोडी वळणांचं आहे आणि काही ठिकाणी उताराचं पण आहे. त्या साईडला बघाल ना पूर्ण यू आकाराचा टर्न, रस्त्यामध्ये गाड्या अचानक कुठल्या समोर येतात समजत नाही, तर सांभाळून चालवत मी अगदी माझ्या गावचं अंतर पार करत होतो.
सुंदर आहेत ना?
मंडणगडच्या अगोदरपासून बारीक बारीक पाऊस सुरू झाला आणि मी अक्षरशः भिजलो होतो, पण हवेमध्ये गारवा होता आणि गावाला जायची ओढ होती, तर ती एक एक्साइटमेंट होती. आणि या साईडला बघा आता मला देवारे बाजारपेठ लागलं आहे. देवारे बाजारपेठापासून मग खाली पुढे गेल्यानंतर चिंचघर लागतं. चिंचघरवरून हा आमच्या गावाकडे जायला एक फाटा निघतो वेळासकडे. तर हा रस्ता आता पक्का झाला आहे गेल्या काही वर्षापासून, तर ह्या रस्त्याला अगदी छान प्रवास करायला बरं वाटतं. आता पूर्वी तर अक्षरशः काय रस्त्याची अवस्था होती.
आता आम्ही काय त्यांनी पाच हजार म्हणले ह्याला, मी काय म्हणलो चार हजार आठशे घ्या म्हणून पैसे दिलो, द्या म्हणतात देत नाही, पैसे
अरे पण काल दिलेला आहे फोन.
आता ठरवताना शंभर दोनशे रुपये इकडे तिकडे होतात का नाही?
दिलो शंभर दोनशे रुपये इकडे तिकडे होणार ना, पैसे पण दिलो.
अरे पण काल माणूस गेलेला आहे नक्की.
मला
सांगू सांगून जाणार लय असते हो.
आम्ही घेऊन झालं ना, आता पैसे तुम्हाला तुमच्या हातात दिले.
फायनली गावचा नजारा. आणि हे कुठे जात आहेत हे कुर्डू, या ह्या दृश्यासाठी आतुरलेलो असतो. आणि खलाटी या साईडला बघा आमची फोड सुरू झाले. हो बुवा, हो फायनली पोचल्या घरी गावात. बॅग व्यवस्थित होती, पावसात भिजलो थोडा, सगळ्या बॅगा काढल्यात व्यवस्थित. गाडीला जरा नंतर धुवायला लागेल. चलो काय होतंय? काय फोन बिन लागत नाही ते,
अरे काय फोन किती लावायला कुठे कुठे गेला, नाही लागत फोन.
रेंज किती दिवस गेले?
नाही दोन चार दिवस.
मनी म्याऊ, तू काय करते? चला पाऊस लागतोय रेग्युलर ना सध्या. साडेबारा वाजले ॲक्च्युली, लवकर आलो असतो पण मंडणगडला जरा दोन फेऱ्या झाल्या, म्हणजे वरच्या पेट्रोल पंपावरून खालच्या पेट्रोल पंपावर परत गेलो. वरच्या पेट्रोल पंपावरती लाईट नव्हती म्हणून काहीतरी त्यांचा बंद झालेला सगळा. जय श्री गुरुदेव दत्त, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या बाजूला बघा आमचा घराचा सेटअप झाला चेंज.
चेंज झालाय दरवाजा कसा लावायचा?
हे बघा हा काम हा राहिलेला पाठवून केला आम्ही मेच्या एंडिंगला.
हो.
हे टिल्लू, आमचा किचनचा सेटअप पूर्ण खाली गेला आता, म्हणजे चुलीचा. अच्छा चुलीचा इथं करायचं ना, असा असं पण असतं ना. मंगील जरा
इकडं मग जर आलास ना.
सेटवाले बस पाण्याला पाणी सुरू झालं आहे. जरा फ्रेश झाला होता आणि दुपारचं जेवणाची वेळ दीड वाजायला दीड वाजायला आला, एक वीस झालेत आणि जेवूया जरा आता.
खायला गेलेले आंबे
आले गेलेलं, आले गेलेलं आंब.
आमचे मावशी आले खारीवरनं. वास शेवटचा आंबा गोड आहे.
हम्म.
चला संध्याकाळची वेळ आहे आणि फ्रेश झालो आता आम्ही. जरा दुपारची झोप पण काढले आणि रिलॅक्स झाला जरा, कारण दोन तीन तास झोप काढले. काल जरा ट्रॅव्हल केलेला मित्रांसोबत, तर आज सगळे बॅक टू बॅक गावाला लगेच जायचं होता. रात्री झोप नव्हती झाली, मग झोपलो जरा. एरवीचं झोपत नाही का दुपारचा, पण मस्त गावाला पाऊस काय तसा येऊन जाऊन आहे. रात्रीची वेळ आहे, बाहेर पाऊस पडायला सुरुवात झाले. ॲक्च्युली पाऊस हा आम्ही आलो तेव्हा पडत नव्हता, म्हणजे भरलेला फक्त, पण आता मस्त बघा पडायला लागलाय की. गावाला नंतर पहिला पाऊस अनुभवतोय. थंडगार वातावरण झालंय, एकदम मस्त वाटतंय. रात्रीचं गावाला शांत वाटतं एकदम. नेमकी माणसं घरात आहेत आणि गावचं वातावरणच एकदम वेगळं असतं. तर मंडळी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे माझा रिटर्न जर्नी प्रवास. बुलेटवरून एकटाच आलेलो. यावेळेस म्हटलं पाऊस नसेल तर बरं होईल, परंतु पाऊस नव्हता येताना, खास करून आत्ता आल्यानंतर सुरू झालेला आहे. शेतीच्या कामांना वेग आला आहे. खास करून येण्याचं कारण आमची फोड बेर सुरू झाले, लावणी पण काही दिवसात सुरू होईल आणि गावाला मुसळधार आता पाऊस पडतोय, रात्रीपासून खूप पडत होता. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. तुम्हाला गावावरून आपल्या बाईकवरून अशा प्रकारचे जर वेगवेगळ्या गावांचे व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की सांगा कमेंट करून. जेव्हा शेतीचे कामं उरकतील तेव्हा मी नक्की तसे व्हिडिओ करेन. तुमचा प्रतिसाद असेल तर नक्कीच का काम करायला तसा हुरूप येईल, नाही तर आपले नॉर्मल व्हिडिओ आहेतच. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye, thank you.